आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. काल संपूर्ण देशातच नव्हे तर जगातही भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पूर्ण जगात जन्मोत्सव साजरा केला गेला. याच पार्श्वभूमीवर चौदा एप्रिल रोजी देशातील विविध भागात, राज्यात, गावात, जिल्ह्यात सर्वत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसावे जयंती महोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला गेला. हिंगोली जिल्ह्यातही शहरासह अनेक ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यात आलंय. हिंगोली शहरातील आंबेडकर चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहरातील सर्वच समाजातील नागरिकांनी अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर शहरातून भव्य मोटरसायकल रॅलीही काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणा, जय भीमच्या घोषणानं अख्खं शहर दणाणून गेलं होतं. चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव असून या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. तर कुठे लेझिम पथकद्वारे आपले प्रदर्शन दाखवण्यात आले, तर काही चिमुकल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकण्याचं काम केलं. हिंगोली शहरासह औंढा नागनाथ, सेनगाव, वसमत, कळमनुरी, गोरेगाव, आजेगाव अशा अनेक गावांमध्ये सुद्धा हा उत्सव मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. यावेळी हजारो संख्येनं महामानवाला अभिवादन देण्यासाठी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन दुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.